लालबागला सदरा घेण्यासाठी एवढी गर्दी होती ना काल, एकमेकांना अशी थटत होते सर्वजण. इतकी गर्दी ना लक्ष्मीपूजनासाठी सदरा घेण्यासाठी. आणि आम्ही दोघेही गेलेलो, साहेब साहेब आमचे घेतच होते सदरा. आणि खूपच वेळ मी उभा होती वाट बघत, कधी चॉईस करतायत. आणि एकदाशी खरंच आमच्या साहेबांनी हे बघा चॉईस केलेला आहे. आणि खूप वेळ मी उभा राहिलेली, वाट बघून बघून थकली. आणि एकदाशी काय का होईना चॉईस झालेला आहे आणि असा घेतलेला आहे बघा. मस्त असं छान लालबागला सदरा भेटतात, लक्ष्मीपूजन म्हणा गणपतीसाठी वगैरे खूप छान इथे कलेक्शन सदऱ्याचं असते. आणि दोन तीनशेपासून चालू होते. आणि खूप अशी सर्दी वगैरे मला झालेली, मी तिथे उभा होती आणि कंटाळून गेलेली. नंतर आणि परत पुढे जाऊन बघतच होते हे. आणि एकच घेतला, गणपतीला दोन तीन घेतलेले होते. तर एवढं सर्व शॉपिंग करून आमची झालेले आहे. आता यांची शॉपिंग झाली सदऱ्याची, त्यांना काय दुसरं काही घ्यायचं नव्हतं, दुसरं घेऊन झालेलं होतं. आणि पुढे मग जायचं होतं थोडंसं माझी शॉपिंग करायला. तर तुम्हाला दाखवते मी कोणत्या साड्या घेते वगैरे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा. तर हे बघा लालबागला आम्ही होतो. लालबागला खूपच गर्दी असते सदरा वगैरे घ्यायला, गणपतीच्या टायमाला म्हणा, लक्ष्मीपूजनच्या टायमाला, दिवाळीला. तर आता बघा ही मी तीन टोपं घेतलेले आहेत, एक डबल एक्सेल आहेत, ब्लॅक कलरमध्ये आहेत. कारण अशी टोपं का वापरायची तर घासावी जास्त लागत नाही. जलमरच्या टोपांना किती पण घासा त्याचं एवढं हे निघत नाही, त्याला खूपच जोर देऊन लावायला लागते घासायला. तर असे ब्लॅकमध्ये डबल एक्सेलमध्ये मी घेतलेले आहेत. आणि खराब पण झालेली टोपं माझी खूप अशी, तर अशामध्ये म्हटलं थोडी घ्यावीत. ब्लॅक कलरचा कुकरही आहे. आणि हा बघा ह्याच्यात कमीत कमी दोन अडीच किलो चिकन होईल आरामात, एवढा मोठा घेतलेला आहे. आणि मीडियम आकाराचा एक घेतलेला आहे, त्याच्यापेक्षा आकाराचा एक घेतलेला आहे. तर आवाजाला आवाजाला थोडं इग्नोर करा, कारण आज आवाज खूप येत होता बाहेरून आणि मला व्हिडिओ तर बनवायचा होता. आणि ही बघा ही साडी घेतलेली आहे, कलर असा आहे. नंतर नेसल्यावरही तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन. आणि अजून एक साडी घेतलेली आहे, दोन साड्या घेतल्या, कारण मी दिवाळीला जास्त करून अशा साड्या घेत असते. तर ही एक घेतलेली आहे. आता ब्लाऊज कधी भेटतो काय माहीत, ब्लाऊज जरी नसला तरी माझ्याकडं असेल तर मी घालून दाखवेन तुम्हाला, शेअर करेन. आणि हे बघा हे असे एक घेतलेले आहे. आणि बहुतेक मी साड्या घेतलेल्या ऑनलाईन ही तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ चॅनलवरती जाऊन नक्की एक व्हिजिट करा. आणि हे बघा असे छान छान मस्त असे छान दिवाळीची शॉपिंग झालेली आहे. आणि सदराही तुम्हाला दाखवते असा समोरून, एवढा काही मगाशी बघायला असा दिसला नसेल तर असा दाखवते. पॅन्ट वगैरे सदरा घेतलेला आहे. आणि चला तर बाय बाय, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.